आज करणार आहोत आपण ज्वारीचं आंबील. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी ही रेसिपी आहे. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. ज्वारीचं आंबील करण्यासाठी पहिल्यांदा घेतलंय मी एक वाटी ज्वारीचं पीठ आणि त्याच वाटीने मोजून दोन वाट्या मी पाणी यामध्ये घालतीये. हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, अजिबात गठुळ्या राहायला नको. हे जे आंबील आहे हे उन्हाळ्यासाठी पौष्टिक आहे, शरीराला थंडावा देतं. तसेच ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी देखील ही रेसिपी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही बघू शकता चांगलं मिक्स झालेलं आहे पीठ. आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना ते सारखं हलवतीये मी. ज्वारीचं जे आंबील आहे ते आपण वजन ज्यांना कमी करायचं आहे त्यांना देखील ही रेसिपी उपयुक्त आहे. तसेच बाळंतिणीला देऊ शकतो आपण, फक्त त्यातमध्ये थोडं आंबट ताकाचं प्रमाण कमी घालायचं. हळूहळू आता पीठ शिजायला लागलेलं आहे आणि घट्ट पण होतंय. पीठ घट्ट झाल्यावर मी परत एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे ज्वारीचं पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना, म्हणजे ज्यांना दात नाही अशा दोन वर्षापर्यंतच्या मुलांना आपण हे आंबील देऊ शकतो. त्यात फक्त आंबट ताकाचं प्रमाण कमी करायचं. सारखं हलवत राहायचं आहे. पीठ चांगलं शिजल्यामुळे काय होतं की ज्वारीच्या पिठाचा कच्चेपणा खाताना लागत नाही.
आता याच्यामध्ये मी एक टीस्पून मीठ आणि एक टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा ही रेसिपी अतिशय उपयुक्त आहे, कारण यात आपण कुठेही तेलाचा, तुपाचा वापर केलेला नाहीये. पीठ चांगलं शिजलं आहे. इतपत घट्ट झालंय आता पीठ. आता गॅस बंद करणार आहे मी आणि थंड होऊ देणार आहे. थोडंसं पीठ गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी ताक मी घालतीये. हे ताक आंबटसर ताक आहे, म्हणजे आंबीलला तेव्हाच थोडी चव येते जेव्हा त्याला ताक थोडं आंबट असेल. खूपही आंबट नको, पण थोडा आंबटपणा लागला पाहिजे. आता हेही आपण चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. ही रेसिपी आपण वृद्ध व्यक्तींना, आजारी व्यक्तीला देखील देऊ शकतो. आता चांगलं हलवलेलं आहे. हे जसं जसं गार होईल तसं घट्ट होतं पीठ, म्हणून इथे जास्त घट्ट होईपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं नाहीये. ताक घालायच्या आधीच मी गॅस बंद केलेला आहे. वरून कोथिंबीर घातली आणि हे ज्वारीचं आंबील जे आहे ते रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपी. तसेच तुम्हाला जर उन्हाळ्यातील काही रेसिपी, नवीन रेसिपी माहीत असेल तर मला कमेंट्स नक्की द्या.